Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
गावातील ग्रामस्थांनी स्वतःहून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हाती घेतल्यानं कुसाईवाडी राज्यामध्ये आदर्श गाव म्हणून नावारूपाला येईल. सरपंच शीतल मुदगे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत कुसाईवाडी येथे आज विविध उपक्रमाचं आयोजन करण्यासाठी गावातील नागरिकांनी केली लोकवर्गणीतून मदत. लोकनियुक्त सरपंच सौ शीतल मुदगे. सरपंच शीतल मुदगे म्हणाल्या, या अभियानाअंतर्गत सर्व ग्रामस्थांनीच जमा केलेल्या लोकवर्गणीतून आंबा, सीताफळ, पेरू, लिंबू अशा प्रकारे झाडफळांचं रोपण आज ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये करण्यात आलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या एक हजार रोपांचं रोपण एका मिनिटात करण्यात आलं आहे. यासाठी सर्व ग्रामस्थ व वारणा प्रसाद विद्यालय बिळाशी येथील विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं बहुमोल सहकार्य लाभलं. या प्रसंगी तालुक्यातील सर्व महिला सरपंच आवर्जून उपस्थित होत्या. त्यानंतर जलतारा प्रकल्पाचं भूमिपूजन, वैयक्तिक शोष खड्ड्याचं भूमिपूजन, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पूर्ण झालेल्या घरकुलांचा गृहप्रवेश, आयुष्यमान भारत आरोग्य योजनेअंतर्गत हेल्थ कार्डचं वाटप, तसेच लोकवर्गणी दिलेल्या ग्रामस्थांपैकी काही ग्रामस्थांचा प्रतिनिधिक स्वरूपात सत्कार असे विविध उपक्रम यावेळी राबविण्यात आले. या सभेसाठी पंचायत समिती शिराळाकडून सहाय्यक गटविकास अधिकारी मटकरी साहेब, विस्तार अधिकारी माननीय सातवेकर साहेब, पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता साळुंके साहेब, शाखा अभियंता झोरे साहेब यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. माजी सरपंच विनोद पन्हाळकर म्हणाले, कुसाईवाडी येथील ग्रामस्थांनीच हे अभियान आता हाती घेतल्यानं त्याला मोठी गती आली असून त्यातून ग्रामस्थांचा वैयक्तिक आणि सार्वजनिक विकास होणार व ग्रामपंचायत या अभियानात मोठं यश लाभणार, यामध्ये तीळ मात्र देखील शंका नाही, असं मत यावेळी विस्तार अधिकारी श्री सातवेकर साहेब यांनी व्यक्त केलं. दिवसभर राबविण्यात आलेल्या या विविध उपक्रमाबाबत तालुक्यातून आलेल्या सर्व महिला सरपंच, ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी यांच्या संघटित प्रयत्नामुळे आजचा कार्यक्रम अत्यंत यशस्वी झाला. आणि यापुढे देखील या अभियानामध्ये इतर देखील उपक्रम यशस्वीरित्या राबवून गावाचा नावलौकिक नक्कीच वाढीस लागेल, असं मत सरपंच यांनी व्यक्त केलं.